नमस्कार, तर आजची स्पेशल टीप तुम्हाला मी कढीपत्ता कसा साठवायचा त्याबाबत सांगणार आहे. दोन टिप्स देणार आहे, तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तर कढीपत्ता साठवण्यासाठी आपण पहिली टीप बघूया. कढीपत्ता आपण बाजारातून खूप सारा घेऊन येतो आणि दोन तीन दिवस झाले का तो सुकवायला सुरुवात होते. तसे होऊ नये त्याच्यासाठी मी पहिली टीप सांगते. कढीपत्ता आणल्यानंतर तुम्ही पूर्ण हा कढीपत्ता मोकळा करायचा आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचा, सुट्टा केलेला. अशा पद्धतीने, आणि झाकण लावून डब्बा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आठ दहा दिवस काही होत नाही कढीपत्त्याला. आणि दुसरी टिप मी तुम्हाला सांगते. कढीपत्ता साठवण्याची दुसरी टिप सांगते. कढीपत्ता बाजारातून आणला असता तो असाच्या असाच ठेवायचा, त्याची पानं काढायची नाही आणि एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचा कढीपत्ता, तोही आठ दहा दिवस खराब होत नाही. अशा पद्धतीने पिशवी ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. यापैकी तुम्हाला कोणती टीप आवडली नक्की कमेंटद्वारे सांगा, पहिली का दुसरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.